तर भावांनो, आता गाडीची टाकी फुल करून आपण निघालो. एक खतरनाक प्लेस तुम्हाला दाखवणार आहे आज. पुढे व्हिडिओत बघशीलच तुम्ही. भावांनो, आपला विषय कसा आहे माहिती आहे का? मी फिरायला जायला कुणाला मिनत्या लावित नाही. एकदाच बोलवून बघायचं, आला तर आला, नाही तर एकटंच सुटायचं घरातनं, गाडी घ्यायची आणि भोंगा करायचा. आपण निघालो इथे ठिकाण काय लय लांब नाही, जवळच आहे. तुम्हाला कळलंच गेल्यावर. एक नंबर स्पॉट आहे. आपण खतरनाक आणि Dachkyabaazच धावतो, तुम्हाला माहित आहे. बघूया आपण हळूहळू वाटणं जाताना चांगली चांगली नजारा पण बघूया. भावांनो, व्हॅलेंटाईन वीक साजरा करण्यापेक्षा स्वतःच्या गाडीत फाटस्तवर पेट्रोल टाकायचं आणि पाहिजे तेवढं फिरायचं, कारण पोरी आजच्या उद्या, पण आपल्याला फिरणं परत नाही भावांनो. ही लाईफ एकदाच आहे, जगून घ्या, मजा करा. तर भावांनो, आता आपण पोचलेलो आहे रामलिंग बेटवर.
अभी मजा आएगा ना भिडू.
आता तुम्हाला इथला सगळा परिसर दाखवतो मी. भावांनो, इकडं वातावरण एकदम खतरनाक आहे आणि फोटोशूट करायला, फिरायला एक नंबर जागा आहे. लय काय माणसं नाही तर काय नाही तर, त्यामुळं खतरनाक वाटतंय सगळं. भावांनो, अक्काच्या अक्का रोड एकदम खतरनाक आहे. सगळं वातावरणच सिनेमॅटिक आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला सिनेमॅटिक पण दाखवणार आहे सगळं इथलं वातावरण, त्यामुळे काही विषय नाही. जय श्रीराम, जय हनुमान. आपल्याला आल्या आल्या दर्शन झालेलं आहे इथं वानर सेनेचं. टॉपमध्ये डन. इथला रोड अन रोड असला खतरनाक आहे का नाही, काय बोलूच नका. व्हिडिओत बघितल्यावरच तुम्हाला कळत असेल. टॉपचा विषय आहे. फॅमिलीज आहे बघा इथं. जय हनुमान वानर संघटना, सुट्टी नाही. हो, हे बघा इथलं मंदिर. खाली काय विषय आहे माहित नाही, पण जोरात दिसते. ह्या साईडला, मंदिराच्या मागल्या साईडला असलं खतरनाक आहे का नाही, काय बोलूच नका. हे बघू शकताय तुम्ही आता. इकडं आलासा तर चालायची तयारी ठेवा. फिरायला भरपूर आहे, फक्त चालायची तयारी पाहिजे तुमची उन्हातनं. जोरात आहे भावांनो. पक्षी बिक्षी बघायला भेटतात चांगलं चांगलं. मंदिराच्या साईडनं मंदिर एक नंबर आहे भावांनो. पूर्ण दगडाचं आहे, साईडनं बांधकाम वगैरे. महाराजांची समाधी आहे, ती पण बघणार आहे आपण. भावांनो, ह्या साईडला आहे ते जनाई देवीचं मंदिर आहे. आपण आत निघालोय भावांनो. बघूया काय विषय आहे. त्या साईडला शूट चाललंय म्हणून या साईडने निघालोय.
म्हणून गेट तर बंद आहे. आता आपण तुम्हाला मारुती दाखवतो. मारुतीराया पाया पडून घ्या सगळ्यांनी. म्हणून हे मारुती मंदिर आहे ते श्री रामदास स्वामींनी स्थापित केले 1573 साली. आणि ह्यो 11 मारुतींपैकी एक मारुती आहे बहेगावचा. मारुतीचं रायाचं दर्शन घ्या. आता गेट बंद आहे, बाहेरनंच घ्या. आणि आपल्याला भाग्य लागले या ब्लॉगच्या रूपाने की आपण इथं पोचलोय दचक्या बाजमध्ये. साईडलाच इकडे गणपतीचं मंदिर आहे. गणपती रायाचं पण आता दर्शन घेऊया आपण जाऊन. तरी परिसर एकदम खतरनाक आहे भावनो. शांतता, दचक्याबाजमध्ये शांतता. तुम्हाला माझ्या पाठीमागं पक्ष्यांचा वगैरे आवाज येत असेल भाऊ. वातावरण तर एक नंबरच आहे भाऊ. प्रसन्न वाटलं. हनुमानाचा भक्त आज 11 मारुतींपैकी एक हनुमंताचं दर्शन घ्यायला आलेला आहे. या साईडला पाहूया आपण आता काय आहे बघूया. या साईडला शंकराची पिंड आहे भावानो. वातावरण खतरनाक आहे. नंदी महाराज पण बघा.
गाव?
माझं गाव नाठवडी शेडगेवाडी.
तिकडं आलाय? मी असतो तुझ्या भागात.
हो. होय.
काय गरज, झाडू घ्या.
त्या दादांच्या मदतीने आपल्याला इथली सगळी बऱ्यापैकी माहिती भेटलेली आहे. आता आपण बघूया, सगळं फिरूया, काय विषय नाही. भावनो, इथनं रोड डायरेक्ट गेलाय तो नरसिंगपूरच्या मंदिरात. ही गुहा आहे आत. आपल्याकडे भावनो टाइम कमी होता, त्यामुळे तुम्हाला फक्त हनुमंताचं मंदिर आणि आपल्या रामाचं मंदिर दाखवलं. त्याच्या तिकडं रामदास स्वामींचं वगैरे मंदिर आहे आणि त्याच्या बॅक साईडला बरोबर मंदिराच्या उजव्या साईडला, मंदिराच्या बरोबर उजव्या साईडला प्रीती संगम आहे दोन नद्यांचा. आणि इकडे बघू शकता हिरवळ आहे बऱ्यापैकी आणि वातावरण तर शांत आहे. पाणी कायम आहे 24 तास, त्यामुळे पोरांसाठी तर क्वालिटीज आहे. आणि फोटोशूट, प्री वेडिंग शूट, लग्नाचं शूट करायचं असलं तरी पण वातावरण खतरनाक आहे. भावानो, इथं पण दरवाजा आहे इथं बघा पाणी सोडायला बारीक बारीक. इकडं बघू शकताय भावानो तुम्ही, मासेमारी पण चालू आहे. स्पॉट तर एकदम खतरनाक आहे, Dachkyabaazच.
आपण मारुतीसनं आलोय उशीर. आता आले आले आपल्याला गुलगुले केले ते आहे ना गचमध्ये. आता गुलगुल्याचा बुक्का उडवायचा आपण, कसं लागते बघूया. खतरनाक Dachkyabaazच लागते, त्यात काही विषयच नाही. लय आवडतात आपल्याला. गुलगुले बघू शकताय तुम्ही, ही गव्हाच्या पिठाची आणि गुळाची केली ते टॉप लागतात. आणि बसल्या जागी आपण 4-5 तरी इसकडून टाकतो, सुट्टी नाही, लागतंच खतरनाक.